आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष सांगली मिरजेसह महाराष्ट्रात स्वबळावर विधानसभा लढणार, कोणाशी युती आघाडी नाही, पक्षप्रमुख संजय सोनवणे. मिरजेत आज महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाकडून पक्षप्रमुख संजय सोनवणे यांचा मिरज दौरा आयोजित केला होता. यामध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांनी या दौऱ्याचे नियोजन केले होते. तर मिरजेत आज महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी पक्षाचे प्रमुख संजय सोनवणे हे प्रसारमाध्यमांशी बोलत असताना म्हणाले की, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी काढला असून या पक्षाला स्थापन होऊन दोन वर्ष झाले. तळागाळातील जनतेला न्याय देण्यासाठी या पक्षाची स्थापना केल्याचे त्यांनी सांगितले. तर यावेळी ते म्हणाले की, सध्या आंबेडकरी चळवळीतील सर्वच रिपब्लिकन पक्ष आहे, त्यामुळे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा येणारी विधानसभा निवडणूक सांगली मिरजेसह महाराष्ट्रात स्वबळावर लढणार आहे. तर येत्या आठ दिवसामध्ये पुणे येथे पत्रकार परिषद घेऊन आम्ही विधानसभेची यादी जाहीर करू, असेही ते यावेळी म्हणाले. तर आम्ही कोणाशी युती आणि आघाडी न करता स्वबळावरच ही निवडणूक लढणार असल्याचे त्यांनी ठामपणे आपले मत मांडले आहे. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे, अरविंद कांबळे, बकश बेपारी, शाबुद्दीन शेख, मेहबूब शेख, अकबर सय्यद, दिलावर बुजुर्ग, बबन हलगुरे, नाझमीन मोमीन, अस्मिता गाडे, यास्मीन मुश्रीफ, सुमन वाघमारे आणि सर्व महिला व पुरुष कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
मध्ये पाहिलं तर मिरज हा मतदारसंघ या ठिकाणी राहतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा उमेदवार हा आमचा या ठिकाणी राहील. आणि महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा स्वबळावरती ही येणारी विधानसभा लढणार आहे. त्यामुळं कुणाचा फायदा होईल कुणाचा तोटा होईल याचा विचार न करता आज जनतेच्या समोर हे स्वतंत्र लढण्याचा एक मानस आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि सध्या जर आपण पाहिलं तर बऱ्यापैकी सर्वच राजकीय पक्ष हे बऱ्यापैकी बी जे पीला जॉईंट झालेले आहेत हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळं जर आज राज्यामध्ये जर परिस्थिती आपण पाहिली तर बी जे पीने कशा पद्धतीचं राजकारण करून काय काय केलंय हे सगळं आपण सर्वांनी पाहिलेलं आहे आणि जनतेमध्ये मोठ्या प्रमाणावरती बी जे पीच्या बाबतीमध्ये रोष आहे. आणि खऱ्या अर्थानं यांना घरी बसवणं हे सर्वांचं काम आहे. जे चुकीची कामं होत आहेत हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेले आहेत. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या ठिकाणी येणारी विधानसभा ही ताकदीनं स्वबळावरती लढणार आहे.
महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हा सुशिक्षित बेरोजगार तरुण असतील, तरुणी असतील, महिला असतील, या सर्वांसाठीच हा प्रामुख्यानं काम करणारा पक्ष आहे. आणि त्यांना ज्या इतर पक्षाने जशा पद्धतीनं या कार्यकर्त्यांचा वापर केलेला आहे, फक्त खुर्च्या उचला, चटया उचला, त्यांना पुढचं कुणी काही त्यांच्या बाबतीमध्ये नियोजन केलं नाही. परंतु महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं अनेक कुटुंबांना या ठिकाणी स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत आणि तशाच पद्धतीचे प्रयत्न सुद्धा भविष्यामध्ये आमचे सुरू राहतील. आणि खऱ्या अर्थानं या जनतेची सेवा करण्यासाठी हा पक्ष निर्माण झालेला आहे. त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीने या पक्षाला राज्यामध्ये प्रतिसाद मिळत आहे. की आता सध्या जर आपण पाहिलं तर सर्व रिपब्लिकन गटांच्या वातावरणामध्ये सध्या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचं वातावरण आपण पाहत असाल सोशल मीडियाच्या माध्यमात अतिशय जोरदार आहे आणि तरुणांनी मोठ्या प्रमाणावरती या पक्षाला प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळं या ठिकाणी आमचे जिल्हा प्रमुख सांगली जिल्ह्याचे असतील, महेंद्र गाडे असतील, कार्याध्यक्ष युसुफभाई असतील, यांच्यावरती आता या जिल्ह्याची जबाबदारी दिलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ते सुद्धा काम या ठिकाणी करतायत. त्यामुळं येणाऱ्या विधानसभेला सुद्धा पक्षाच्याच पदाधिकाऱ्यांचा विचार केला जाईल आणि लवकरच पुण्यामध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाची पत्रकार परिषद होणार आहे आणि साधारणतः तेवीस ते चोवीस उमेदवारांची यादी त्या ठिकाणी आम्ही लवकरच या तीन चार दिवसामध्ये त्या ठिकाणी जाहीर करणार आहोत. धन्यवाद.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj twenty four news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.